तनपण करतात चालून दाखव मामदार शिक चाल तनपण करीत होत मित्रांनो गोर पाहिलं ना आणलं मी हे बघितलं ना घ्यायची पण बघा मित्रांनो बघू शकता अंडू म्हणूनच चीत आणलेला आहे तर बघू तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा पण नाव गाव सांगा ना.
परवीन सोनवणे, पाडळसा.
राहणार चप्पल बैल मित्रांनो गोर आहे एकदम
नाही नाही
दोन दात दाबायचं काय कारण
तर किती जाती आहे आता नाही कट नाही झालं सेव होईल तर मित्रांनो तर मग याची ऑफर काय म्हटले
दोन
त्याचे सांगायला 90 आहे.
सांगाल 90 आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलो 2-4 हजार कमी होईल.
भरपूर कमी होईल.
तर मित्रांनो बघू शकता की हे म्हणताय सांगाची एक म्हणजे ते व्यवहारामध्ये कमी जास्त होईल 80,000 लोक देऊन टाकू असे म्हणताय ती.
80,000.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैलजोडी आहे. तर हे युवा शेतकरी आहे तर आम्हाला एकदा परिचय द्या तुमचा एकदा नाव गाव सांगा ना.
माझं नाव सहयोग काकडे, राहणार घाणेगाव.
हां. गाणेगाव ओके. तर तुम्ही हे गोरे आणलेले पाटाला चालणार आहे का?
हो. नाही, टांग्याला.
टांग्याला चालणार आहे. मित्रांनो बघू शकता एकच. हां की तुम्ही तुमचे बैल आहे का? किती म्हणताय?
95.
95,000. मग हे काय म्हणताय?
70,000 सांगितले.
हां.
80ला परत
80मध्ये व्यवहार होऊन जाईल.
होऊन जाईल.
तयार आहे का 80,000ला?
बाहेर घ्यावं लागते.
हां,
बाहेर घ्यावं लागते.
बाहेर घ्यावं लागेल म्हणा.
बाहेर घ्यावं लागेल का?
चाळेगावचे व्यापारी बुराशेठ आले म्हणा.
कोणत्या गावचे तुम्ही?
चाळेगावचे व्यापारी बुराशेठ.
चाळीसगावचे.
बुराशेठ व्यापारी.
मित्रांनो चाळीसगावने हे व्यापारी बैल खरेदी करायला आपल्या लासूर स्टेशन मार्केटमध्ये आले.
बुराशेठ.
तर तुम्ही व्यापारी शेतकरी?
व्यापारी ते.
हे पण व्यापारी मित्रांनो, पण यांना हे बैल पसंत आले म्हणून हे बैल घ्यायला आले. आतापर्यंत किती बैल घेतले?
6 घेतले.
6 घेतले. जोडी घेतल्या का? तर आता ही घ्यायचे. ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
99 700 85 139.
हां हां. तर तुम्ही तिकून बैल इकडं आणते की इथून बैल खरेदी करतात?
इकडून खरेदी करतो.
इकडून खरेदी करतात. मित्रांनो चाळीसगावचे व्यापारी आहे आणि हे म्हणताय का आम्ही बैल इथून खरेदी करतो. एकच नंबर.
बुराशेठ सांगा, बुराशेठ.
काय म्हटले नाव?
चाळीसगाव बुराशेठ व्यापारी.
बुरा शेट व्यापारी. मित्रांनो तुम्ही चाळीसगावचे शेतकरी जर असाल तर यांच्याकडे नक्की संपर्क करा आणि यांच्याकडून बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. एकच नंबर बैल आहे मित्रांनो. व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. काका परिचय द्या आम्हाला एकदा.
मी उद्धव कारभारी वंजारे.
हां.
कोडरा जंगाव.
कोरडा जंगावचे. अंडुगोर आणेल तुम्ही, एकच नंबर आहे.
4 दाते.
4 दाते. काम
कामाला चालू आहे ना भैया सगळ्या.
पाटाला पाळणार आहे?
हा, पाटावर बी चालतं ना.
पाटावर बी चालतं.
हा.
एकच नंबर गोर आहे मित्रांनो. तनपण करतात. चालून दाखव मामदार शिक चाल तनपण करीत होत मित्रांनो. गोर पाहिलं ना आणलं मी हे बघितलं ना घ्यायची पण बघा मित्रांनो बघू शकता अंडू म्हणूनच एकच नंबर आहे. तर काय ऑफर याची?
सांगायला भैया त्याची 40,000 रुपये.
40,000 रुपये सांगला आहे, कमी जास्त होईल.
होईल ना बस.
आपल्या माध्यमातून आलं तर एकच नंबर मित्रांनो गोरा आहे काळा भंगारी चपळ आहे मोबाईल नंबर सांगा काका तुमचा हां हां मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा जेणेकरून एकच नंबर गोरा आहे मित्रांनो काळा किती बैल आणले तुम्ही
हो हो बैल ना. 7350 29 0205. तीन आहे ना भैया, दोन आळीचे आहे.
तीन कोणते दोन आळी हे आळीचे बैल तुमचे आहे का त्याची काय ऑफर म्हटली
त्याची सांगायला एकदा आहे.
एकदा आहे किती किती दाती ते
ते नेटकीच कुण्यावर आहे.
नेटकीच फोनवर चालेल
मी बोललो ते होतो का? दे माझा ऐक तू.
व्यापारी तर तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा नाव गाव सांगा
हा. हां, शिवनाथ बागचंद साठे, पानवी,
राहणार पानवी तर आज तुम्ही ही गावरान बैल जोडी आणली तर किती दाती काय
गावराम. हे कडदात करतो तो साधा.
कडदात आणि सात तर कामाला सारं काम करून घ्या फुल गॅरंटी हाना माराची हाना माराची पण गॅरंटी तर सगळ्या कामाला गॅरंटी भाऊ तर याची काय ऑफर म्हटले तुम्ही
हा, कामाला सारे चालू. हा, फुल गॅरंटी. हाना मारायची गॅरंटी. हा, गॅरंटी. यांची 75 आहे.
75,000 चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होऊन जाईल ओके व्यवहार झाल्यानंतर थोडं थांबायला बी ज्या शेतकऱ्यांची गॅरंटी तुम्ही सांगितली तशी जरा शेतकरी ते आता टेस्ट करूनच बघन ना ओके तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैलजोडी आहे घ्यायचा प्रयत्न करा चॅनल मोबाईल नंबर सांगा हां
हा, होईन. थांबू ना आपण. हा हा. 8698 11 08 14.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि हे बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करा धन्यवाद तुम्ही मित्रांनो एकच नंबर शेतकऱ्यांनी हा गोर आणलेला आहे तर काका तुमचा परिचय द्या मला एकदा
हा शेतकरी. खुपटी तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगरवरून आले तिकडून
हा खुपटी जवळ येते नेवासा.
किती किलोमीटर आहे 6 किलोमीटर आहे ओके एकच बैल आणला तर ना किती दाती आहे काय आम्हाला सांगा नाही दोन दाती तर पाटाला चालणार आहे का वखर आहे शेती कामाचा आहे
नेवाशापासून 6 किलोमीटर. हा एकच बैल आणला. दोन दाते. पाट्याला चालतो आणि शेतीचा चालतो.
ऑलराऊंडर आहे बा बाया चालून दाखव आम्हाला बैल चप्पल बैल मित्रांनो गोर आहे एकदम
हा
नाही नाही,
दोन दाते दाबायचं काय कारण?
तर किती दाती आहे दोन दाती वाखरा लावायला आणले का
दोन दात. वाकराला नाही, फक्त बैलगाडीला
बैलगाडीला आणि तांग्याला.
बैलगाडी तांगा दोन्हीलाच आणले तर एकच नंबर हाणामाराची काही काही खांद्याला काही असं एकच खांदा चालतो.
काहीच गरज नाही. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, खोडखत काही नाहीच.
तर याची काय ऑफर म्हटले 30,000 तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी किंवा एखादा व्यापारी आला तर कमी जास्त होऊन जाईल का?
30,000.
हा कमी जादा होईल.
होऊन जाईल कमी जास्त तर मित्रांनो एकच नंबर चोपडा गोरा आहे कोणाला जर पाहिजे असेल तर घेण्याचा नक्की प्रयत्न करा 30,000 ते म्हणताय शेतकरी आहे ओके एकच नंबर बैल आहे मित्रांनो तर काका मोबाईल नंबर सांगा तुमचा हां
9767 560413.
ओके मित्रांनो एकच नंबर गरीब गोरा आहे ना मित्रांनो गरीब गोरा आहे एकच नंबर आहे नक्की घेण्याचा प्रयत्न करा ओके चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन धान्य मार्केट Kanda market आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी टाकतच असतो धन्यवाद.
हो गरीब आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9823991672.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून ही बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर बैलजोडी आहे. धन्यवाद. परिचय द्या आम्हाला एकदा.
ते तुम्हाला जात पाहिजे.
शेतकरी ना तुम्ही, परिचय द्या आम्हाला एकदा.
शेतकरी. बोला ना.
नाव गाव सांगा ना.
सिंगी ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर शिंगी तेवढंच नाव आहे. बरं, ओके.
हा.
तर हे बैल तुम्ही आणलेले किती दाती काय आम्हाला सांगा ना.
हा. पुण्या काढून राहिले ते.
काय म्हणले?
पुण्या काढून राहिले पुण्या.
पुण्या गाडवले.
हा, हावरीला आले.
तर कामाला कोणते काम सांगा,
कामाला वखरा पाट्याला गाडी बायलाला दोन्ही खांदी चालू आहे.
कोणतंही काम करून घ्या बा प्रकारे.
हा.
तर किती ऑफर काय याची?
त्यांची सांगायला आहे 60,000.
60,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर 2-4 हजार कमी होईल. चॅनलच्या माध्यमातून एखादा गिऱ्हाईक आलं किंवा शेतकरी आला तर 2 हजार कमी होईल.
हा, होईल 1-2 हजार कमी होईल. हा, 2-3 हजार.
आणि पैशाचा 2-4 दिवस थांबू शाल.
हा, गॅरंटी जवळचा माणूस असला थांबू शकत नाही तर मग तसं नाही.
ओके. हा तुमचं म्हणणं आहे, हा ओळखीचा माणूस पाहिजे आपल्या, पाहुणा रावळा म्हणा किंवा असं ओळखीचा.
हा हा, ओळख पाळख असली तर हा पाहुणा रावळा.
ओके.
हा,
तर एकच नंबर बैल आहे तुमचे. आणि बैल द्यायचं काय कारण झालं?
तर बैल द्यायचं कारण काय, आता घरी एक गोर आहे, दुसरं जोड लावून अडचणी चालूच राहत्या काही ना काही.
तुमचं म्हणणं आहे अडचणी राहते, अडचणी म्हणून थोडंफार द्यायचं आपल्याला.
हा हा हा, ते माहिती ते त्याचा नाही विषय काही.
ओके. शेतकऱ्याचे बैल आहे मित्रांनो, आपण व्यापारी दाखवत असतो पण शेतकरीसुद्धा आपल्याला महत्त्वाचा तेवढाच आहे.
हा हा.
धन्यवाद. ओके. हे युवा शेतकरी आहे, तर आम्हाला एकदा परिचय द्या तुमचा एकदा. नाव गाव सांगा ना.
माझं नाव सहयोग काकडे, राहणार घाणेगाव.
हां, गाणेगाव. ओके. तर तुम्ही हे गोरे आणलेले, पाटाला चालणार आहे का टांग्याला चालणार आहे?
हो. नाही, टांग्याला.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर. किती जाते?
बिगर दाते, दोन्ही आदाते.
दुई आदताचे. तर हाना माराला गरीब आहे.
गरीब आहे.
घरच्या गाईचे काही असेच गोरे घेतले तुम्ही विकत घेऊन पाळायले?
विकत घेऊन ये.
ओके. तर हे किती महिन्याचे आता?
दोन दोन वर्षाचे.
2-2 वर्षाचे गोरे. मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. टांग्याला चालेल आहे का?
हो.
बैलगाडीला नाही बाजू नाही.
नाही.
तर यांची काय ऑफर म्हटले?
70,000 ऑफर आहे.
70,000. दुई एका म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला एक तो फोडून बैल पाहिजे भेटू शकतो का?
हो, भेटू शकतो.
का जोडी द्यायची तुम्हाला? जोडी द्यायची भाऊ, फोडून नाही द्यायचा.
जोडी द्यायची.
मित्रांनो हे शेतकरी असल्यामुळे हे म्हणताय आम्हाला जोडी द्यायची आहे. तर हाना मारला याची फुल गॅरंटी, काही मारीत नाही.
हो,
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होऊन जाईल.
होऊन जाईल.
तर आम्हाला तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9960
हां
24 46
हां हां, बोला तुम्ही बोला.
43.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.
करायची घेतली म्हणजे बरं दर्शक.
हा बोला.
परिचय द्या आम्हाला एकदा तुमचा.
गोकुळ रघुनाथ जाधव, बाबुळगावचे ते नांगरे बाबुळ.
हां, बाबुळगावचे का? शेतकरी की व्यापारी?
शेतकरी
शेतकरी. किती किती जाती?
आहे. असा आता ते आवारीमध्ये
हां, ढवळा सहा दात आणि काळा दुई सहा सहा दाती.
काळा बी.
तर कामाला कोणतंही काम करून घ्या, गॅरंटी पाहिजे.
कामाला सगळ्या कामाला गॅरंटी. कोणचं बी तुम्ही दिवसभर लेच राहणार, दिवसभर आदर लेच राहणार त्यांना.
तर काय म्हटले? आद्रकीला ले जर आणून घ्या दिवसभर तरी काही प्रॉब्लेम नाही.
हां, वखरल्या जर काही अडचण
ओके, तर काय ऑफर म्हटले याची?
यायला तर सांगायचे 70,000 रुपये, 65,000 रुपये ते.
70,000 सांगायचे, 65,000 देऊन टाकू. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-3 हजार कमी होईन का?
हा होईल ना.
होईन का? तर बैल द्यायचं काय कारण होत नेमकं?
काय नाही, आता हे ना जास्त मोठं झाले ना, आपल्याला शेती कमी आहे ऑलरेडी.
शेती कमी जास्त मोठे झाली, मग त्याच्यामुळे तुमचं म्हणणं एक दुसरे बैल गो आपण कवळे.
हां हां,
ओके मित्रांनो, हेच कारण, दुसरं काही कारण नाही. तर मित्रांनो <clears throat> mobile number द्या तुमचा आम्हाला.
76 66 05 58 37.
हां मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून यांचे बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, यांची खासियत अशी आहे की हे म्हणता आम्ही गॅरंटी बाज बैल आम्ही घेतो, म्हणजे देतो तुम्हाला, आणि इतर शेतकऱ्यांकडून सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थित बैल घेतो. आणि यांची खासियत हीच आहे, हे म्हणतात आमचे पोलिसांनी बैल धरले होते का मामा तुमचे? नाही का? ओके. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला बी चांगल्या प्रकारे बैल पाहिजे आणि गॅरंटी बाज पाहिजे तर तुम्ही बैल घेऊ शकता. आणि आंबेळावचे व्यापारी आहे, तर आमच्या जवळचेच गावाचे बैल आहे. धन्यवाद. चीत आणलेला आहे, तर बघू तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा. पण नाव गाव सांगा ना.
परवीन सोनवणे, पाडळसा.
राहणार पाडळशाची. ओके, काय सांगितलं या गोऱ्याचे ऑफर?
याचे 30.
30,000.
हा,
काय किती दात? काहीच नाही अजून.
बिगर जाते, बिगर जात.
हां, बिगर जाती अजून. किती महिन्याचा आहे?
या 8-9 महिन्याचे.
8-9 महिन्याचा आहे. हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी त्याची. हा
मित्रांनो बघू शकता, एकच नंबर. पटाल चालणार आहे का?
हा, चालेल ना.
चालन जर केलं तयारी तर. ओके, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला 2-4 हजार कमी होईल का?
हा, होईल ना.
ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर गोळा आणलेला आहे.
वस्तू आहे ती.
क्वालिटी मित्रांनो, चीता म्हणते यांना.
क्वालिटी क्वालिटी.
ओके,
25ला 25ला मागा, त्याला देत नाही आपण.
25,000ला मागितलं म्हणे, पण आपण देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा.
ओके, तर मित्रांनो आता हे व्यापारी आहे आणि यांच्या दावणीमध्ये आपण आलेलो आहे. तर तुमचा परिचय द्या ना आम्हाला एकदा. मारतच नाही ना? हां, नाही का?
नाही नाही.
परिचय द्या तुमचा एकदा. एक मी ऐकून होतो, मला कसं बी वाटतं पाहिलंच. हां, परिचय द्या तुमचा एकदा आम्हाला.
योगेश सोनवणे, लासुर स्टेशन.
प्रॉपर आहे. तर आज हा बैल आहे, याचे काय कसं काय दाता किती काही सांगा ना.
सहा दहा ते सहा.
सहा सहा दाती. तर कामाला कोणतं काम करून घ्या.
कामाला चालू आहे. हा, दोन्ही खाली.
तर हाना माराची फुल गॅरंटी.
नाही, गॅरंटी राहील ना.
याची काय ऑफर म्हटले?
51.
51. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी कोणी आला तर 2-4 हजार कमी.
हा, होईल ना कमी जास्त.
तर मित्रांनो बघू शकता की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला ते म्हणते कमी होईल. तर चालून दाखवा आम्हाला. बैल एकच होता?
हा, एकच आहे.
एकच आहे का? मी लग जोड दिली त्याची.
नाही नाही, एकटाच आहे तो.
एकटाच आहे का? मित्रांनो हे व्यापारी आहे आणि यांच्याकडे एक सेबरकडे एक बैल असतात नेहमीप्रमाणे आपल्याला लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये. ह्यावेळेस किती बैल आणले काका तुम्ही?
पाच आहे.
5 बैल आणले. ओके चालेल. दुसऱ्या बैलाचे ऑफर, दुसऱ्या बैल दाखवा आम्हाला आता. हां मित्रांनो आता ह्या बैला जोडीचा आपल्याला ते वापर देत आहे.
हा, 51 सांगितलं ना.
एकच नंबर बैल जोडी आहे मित्रांनो.
का ठीक आहे.
हां आले. तर हां काका याचं काय किती दाते काय सांग?
सहा सहा दादी.
सहा सहा दुई बी सहा सहा दाती.
हा, पूर्ण कामाला चालू आहे, उभट आहे.
कोणते काम करून घ्या.
हा, कोणते?
खांदे दुई खांदे आणून घ्या.
दोन्ही खांदी. हा,
तर मग याची काय ऑफर म्हटले?
यांचे 95.
95. कमी जास्त होईल बुवा व्यवहार सांगायचे घे, याच्यामध्ये होऊन जास्त कमी जास्त होऊन जाईल.
होईल ना, होईल ना, होईल.
तर ओके, पण तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला जेणेकरून.
95 11 61 34 03.
हां मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि दरवेळेस तुम्हाला जसे पाहिजे की जे पाहिजे बैल क्वालिटी ते बैल भेटत असे. ओके, तर ते बैल दाखवा मला आता.
सहा
एकच नंबर बैल आहे मित्रांनो, गरीब बैल आहे, कोणी पण लहान मुलबाळसुद्धा धरू शकतात किंवा महिला मंडळसुद्धा यांना धरू शकतात. एकशे बरकर एक बैल आपल्या बैल बाजारात येत असतात. हे पण एकच नंबर बैल आहे.
सहा सहा जाते.
यो शिवसा जाती. याचं कामाला गाडी चालू वखर नाही का?
गाडीला चालू आहे. वखराला नाही धरला अजून.
वखराला नाही धरला अजून. तर मग हाना माराची सगळी गॅरंटी.
नाही, गॅरंटी राहील ना आणि मार. हा,
तर मग व्यवहाराला 2-4 दिवस थांबू शकता का एखाद्या वेळेस शेतकरी?
थांबू ना, थांबू ना.
थांबवू शकता. आणि मगच समजा तुम्ही सांगितले त्याप्रमाणे बैल समजा नाही चालत मग नाही जर हां मग गॅरंटी बाज बैल भेटते मित्रांनो.
हा, बरोबर आहे, गॅरंटी राहील.
आणि याची काय ऑफर म्हटले?
याची 33.
33,000 रुपये मित्रांनो बैलाची ऑफर आहे. कमी जास्त होऊन जाईल चॅनलमार्फत आले तो.
हा.
ओके चालेल.
धन्यवाद. कोण आपण मुलाखत घेणार आहोत. काका परिचय द्या तुमचा.
राहुल थोरात, बाबुळगाव.
बाबुळगाव. तर तुम्ही एकच बैल आणला होता का?
नाही, जोड होता, जोड इकला त्याचा.
जोड द्याला. तर एकच नंबर बैल मित्रांनो. आता तो म्हणजे जोड कितीमध्ये दिलाय? फोडून द्याला बैल 40,000ला एक द्याला तुम्ही.
40,000ला गेला एक.
तर आता याची ऑफर काय तुमची?
याची 35.
35,000. तर किती दाती आहे काय आम्हाला थोडं सांगा ना थोडी माहिती.
आदत आहे, आदत.
आदती. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. तर बैलगाडीला चालू शकतो का?
बैलगाडी चालू आहे.
चालू आहे.
हा, वाखराला नाही धरला, पण बैलगाडी चालू आहे.
वखर बैलगाडीला चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. थोडं चालून दाखवा आपल्या जे सबस्क्रायबर आहे त्यांना नेमकं कळण बैलाची क्वालिटी काय आणि क्वांटिटी काय. मित्रांनो एकच नंबर बैल इथं आलेले आहे. सकाळी फायदा येण्याचा होतो मित्रांनो, बघू शकता. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर 2-4 हजार सूट होईल.
हो, 100%.
तर मित्रांनो 2-4 हजाराची नक्कीच सूट होईल. आणि सकाळी सकाळी येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होतंय की इथं जे एकदम टॉपचे बैल असते ते हे म्हणे आमचे बैल म्हणजे द्याला मी ते एकच नंबर भारी होता. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच लवकर येण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगितला नाही.
9511 31 93 93.
हां हां मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून हे बैल घ्यायचा प्रयत्न करा. काका तुमचा आहे का? चालेल, तुम्ही तर मागं भेटलेत मला. हां धरा. अरे हो हो कुदरायला काय चाल करू बैल. तर मित्रांनो का आता बैल सध्या बाजारात यायला सुरू झालेले, स्टार्टिंगचाच आहे ना, तर मग त्याच्यामुळं खाली बघा बरं का, स्टार्टिंगचाच आहे त्याच्यामुळं. हां एकच मिनिट. हां हां तर मित्रांनो आता हे शेतकरी मागच्या बैल बाजारामध्ये यांनी एक जोडी दिली होती त्यांच्या पाहुण्याला, बरोबर आहे का? आपण वखर आणून बघितलं होता. तर हे डबल व्यापारी भेटलेला आहे. तर तुमचा डबल परिचय द्या आम्हाला एकदा.
रामकिशन जगन्नाथ थोरात, बाबळगाव.
हां, बाबुळगाव. तर आज किती जोडे आणलेले आहे तुम्ही?
दोनच आहे.
दोन म्हणजे दोन बैल आणले का?
हा, पुरे गॅरंटर.
याची बी कशी काय?
पुरे लगे वक्कर गाडी आणि लेडीजच्या बोलीत महाराज बेराज सार.
वखर गाडी सगळं आणू शकता, लहान पोरा सुद्धा धरू शकता.
हा महाराज.
तर मित्रांनो मग याची ऑफर काय
हा, पोरं सांगायला 95.
सांगायला? 95. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर 2-4 हजार सूट होईल, सूट होईल.
हा हा, 2-3 हजार.
आणि याचे किती दाती काय सांगा ना.
चार चार जाती
4-4 दाती, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची.
तर मित्रांनो यांच्याकडे ना क्वालिटीवाज बैल असते. मागच्या वेळेस उभाटे वखर आणून बघा शेतकऱ्याला असे पटले होते बैल, आणि ह्यावेळेस सुद्धा चांगले बैल आणलेले आहे यांनी.
ते हा हा, ते पुरे.
तर मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
हा, 9637 00 64 55.
हां मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून हे बैल घ्यायचे प्रयत्न करा, किंवा तुम्हाला एक से बडकर एक बैल यांच्याकडं मिळून जातील. धन्यवाद. ना एक से बडकर तुमचा एक भाई आहे.
आता नाही कट नाही झालं, सेव्ह होईल. तर मित्रांनो तर मग याची ऑफर काय म्हटले?
त्याचे सांगायला 90 आहे.
सांगाल 90. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलो 2-4 हजार कमी होईल.
भरपूर कमी होईल समजा.
तर मित्रांनो बघू शकता की हे म्हणताय सांगाची एक म्हणजे ते व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, 80,000 लोक देऊन टाकू असे म्हणताय ती.
80 80.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैलजोडी आहे. तर तुमचा मोबाईल नंबर द्या जेणेकरून तुम्हाला शेतकरी संपर्क साधतील किंवा जे घेणारे आहे.
9730186004.
तर मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा. आणि तुम्ही एवढं लांबून आले तर दोनच बैलासाठी आले एवढं लांबून, तर तुम्हाला तिकडे जवळ बाजार नाही का समजा?
हा. नाही, बाजार नाही, घोडेगाव.
नाही, एवढं लांबून यावं लागतं. बरं, ओके, चालेल, धन्यवाद.